बसत नाही काय लोकांच्या, का आपण बी सासू होऊ? हा, मला एक क्लिप फार आवडली, मी तुम्हाला सांगून जाईल. मोबाईलवरती एक क्लिप आलती पाठीमागे. एक त्या मुलीला बालपणामध्ये तिचं सगळं आजोबांनी केलं. पहा बरं कुणी पाहिले असेल तर. आणि नंतर ते आजोबा वृद्ध होतात, ती मुलगी सुशिक्षित होते, ऑफिसर होते, आणि ते आजोबा अंथरुणात पडतात. त्यावेळेस त्या अंथरुणातल्या आजोबाचं जे त्या आजोबांनी बाळ बालपणात केलं ती मुलगी त्या आजोबाचं करते. अशी एक क्लिप बा बऱ्याच दिवस वाजत होती पहा व्हॉट्सअपला.
व्हॉट्सअप.
सांगू का कशाकरिता करायचंय? त्या आजोबाला आपल्या बालपणात काहीच वाटलं नाही, तसंच त्याच्या वृद्धपणामध्ये आपल्यालाही काही वाटू नये. पित्याची मैत्रीण करा, भागवत कळालं. आपल्यासारख्यांना देखील सांगणं आहे, ही कथा तुम्ही ऐक देशाचा आहे, तुम्ही घरी बसून ऐकतायत, पण तुम्ही देखील जन्म देणाऱ्या मात्या पित्याचं मूल्य समजून घ्या. ज्याला आई कळाली, ज्याला बाप कळाला, त्याला ग्रंथ कळाला.
हो.
ग्रंथ म्हणजे काय? नाहीतर आम्ही सांगत असतो गमतीनं, आई वडील तरसले ताकाला
हम्म.
आणि लाडू घातले लोकाला. काय करता? कर्म करा, शुद्ध प्रेम करा, तेच प्रेम देवाला प्रिय आहे. श्री शुकदेवांनी देखील अन्न खाल्लं आणि त्या अन्नाला ते जागले, एवढाच माझा मुद्दा होता. शुकदेवांनी राजा परीक्षिती महाराजांच्या पुढे या ग्रंथाचं दान करण्याचा संकल्प केला. सर्व ऋषीमुनी वर्य सर्व एकसंघ झाले. सगळ्यांनी ठरवलं, राजाने ठरवलं आता अन्न घ्यायचं नाही, सात दिवस अन्न खायचं नाही. कारण का? आता मृत्यू जवळ आला, आता तो स्वीकारायचा आहे, तो आनंदाने स्वीकारायचा. अन्न पानाचा त्याग केला. राजा समाधी अवस्थेत समोर बसला. कृपा केली श्री शुकदेवांनी, मस्तकावरती हात ठेवला. समोर बसला म्हणजे काय? तुम्ही समोर बसलात ना, तुमचं बसणं काय सांगू का? कारण काय सांगितल्याशिवाय जमणार नाही म्हणून सांगूनच जातो. आणि भागवतात हे प्रमाण आल्याशिवाय भागवत पूर्णच होत नाही.
श्रवणे परीक्षिती तरला भूपती, श्रवणे परीक्षिती तरला भूपती.
श्रवणे परीक्षेते तरला भूपती.
तरला भूपती
श्रवणे परीक्षेते तरला भूपती.
श्रवणे परीक्षिती तरला भूपती.
साता दिवसा मुक्ती झाली तया, साता दिवसा मुक्ती
जा
झाली तया, श्रवणे परीक्षेते तरला भूपती, श्रवणे परीक्षेते तरला भू
ते तरला भूपती. श्रवणे परीक्षेते तरला भूपती.
साता दिवसा.
दिवस मुक्ती झाली तया, सात दिवस मुक्ती झाली तया, श्रवणे परीक्षिती तरल भूपती, श्रवणे परीक्षिती तरल भूपती.
मुक्ती झाले तया ते झाला भूपती. श्रवणे परीक्षेते झाला भूपती.
हे प्रमाण तुम्ही अनेक वेळेस ऐकलेलं आहे. राजा परीक्षिती महाराज श्रवणाला बसला आणि राजा परीक्षिती महाराजांनी जे श्रवण केलं ते हे भागवत महापुराण. या महापुराणामध्ये प्रथम स्कंदामध्ये भागव भागवताचं महात्म्य सांगितलं. त्यामध्ये आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाची कथा सांगितली. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन सांगितलं. हे सर्व चिंतन करत असताना राजा परीक्षिती महाराजांना आपल्या पूर्वचरित्राचा भाग म्हणजेच आपल्या स्वतःची ओळख श्री शुकदेवांनी करून दिली. या कथेचा श्रोता सांगितला. या कथेचा पहिला श्रोता आहे माता पार्वती. हे कुणी सांगितलं? श्री शुकदेवांनी सांगितलं. शुकदेव कोण आहे तो? शुकदेव हे भगवान शंकराचे अवतार आहेत.
जे पार्वतीला सांगितलं ते शिवशंकराने सांगितलं. उद्या शिवरात्र आली जवळ, पुन्हा शिवरात्रीला या कथेची सांगत आहे. आणि सांगणारे श्री ताई, कोणीतरी म्हटलं होतं नातेवाईकामध्ये की शिवपुराण सांगा. हा, आता पहा परत बरोबर तिथं आणतो. शिवपुराण आहे, मी बोलत नाही, नाही तर उद्या माझ्याकडे मी ग्रंथात तुम्हाला डिटेल्स देतो याची. ज्यांनी हे भागवत महापुराण सांगितलं त्यांचा अवतारच सांगितला हे शिवशंकर आहेत. आणि त्याच शिवचरित्राचं चिंतन ज्यांनी ग्रहण केलं ते राजा परीक्षिती आहेत. परीक्षिती कोण आहेत? परीक्षिती हा पिता आहे. कुणाचा? हो, ज्या पांडवांच्या कुळामध्ये शेवटचा वंश राहिला त्या पांडव कुळाचा पिता आहे. त्या पित्याची ही कथा आहे. त्याला जर श्रवणाने मोक्ष मिळाला तर तुमच्या माझ्या पित्याला मिळणार नाही का? म्हणून ही भागवताची कथा आहे. आणि त्या निमित्ताने शिव रूपाने प्रकट झाले तेच शुकदेव. शुकदेवांचं परमभाग्य आहे की राजा परीक्षितीसारखा श्रोता मिळाला. आणि त्या निमित्ताने शुकदेवांनी राजा परीक्षिती महाराजांना भागवताचं हे महापुराण आरंभ करत असताना अत्यंत प्रभावी आणि मोहित करणारा एक प्रसंग सांगितला. तेवढाच सांगू आज आणि उद्या विस्ताराने पुढचं सांगायचं आहे. संपलं, फक्त पाच मिनिटं राहिले. साडेनऊला संपायचं होतं आज. पाच मिनिटात एवढा एक प्रसंग सांगतो आणि पुढे चालू. प्रसंग हा कृष्णचरित्रामध्ये दासीपुत्र असलेल्या विदुराचा सांगितलाय. विदुर महाराजांचं पूर्वचरित्र सांगितलंय. एक दिवसाचा प्रसंग आहे. एका नगरीमध्ये चोरी होते. चोर धन घेतात आणि पळू लागतात. त्या चोरांचा पाठलाग करत करत त्या नगरीच्या राजाचे असलेले दूत त्या चोरांच्या पाठीमागे पळतात. चोर पुढे आहेत, सेवक मागे आहेत. चोर जंगलाच्या दिशेने जातात. जंगलामध्ये गेल्यानंतर चोरांच्या लक्षात विनाकारण पकड, तुझा काय अपराध आहे?
यम यमदंडाकडे का हो, काय गुन्हा होता माझा, मला तुम्ही हा दंड दिला? यमराज घाबरला, कारण समोर आलेलं गिराईक सामान्य नव्हतं. यमदंडाने थोडस बाड सांबा कुठेतरी बघितलं आणि सांगू लागला, आता सांगावं कोणी कोणाला, याला विज्ञान पाहिजे की नाही. यमदंडाने सांगितलं की तुम्ही वयाच्या ती तिसऱ्या वर्षात होतात, म्हणजे तीन वर्षाची तुम्ही असताना तुमच्याकडून एका फुलपाखराला काटा टोचण्यात गेला आणि त्याचं प्रायचित्त कर्म म्हणून तुम्हाला हा शूळदंड दिला गेला. पहा जजमेंट कसं काढलं. पण ज्याचं काढलं तो हुशार होता. मांडवी ऋषीने सांगितलं, तुला केव्हापासून न्यायाधीश केलं रे, तुला न्यायाची प्रक्रिया माहित नाही का? बाल गुन्हेगारी आजही देशात चालत नाही. बाल गुन्हा जर झाला तर त्याला माफी आहे. माझ्याकडून तो तीन वर्षापूर्वी झालेला लहानपणाच्या कालखंडामध्ये, आणि त्याच्यासाठी तू मला चुकीचा दंड दिला, जा तुला मी शाप देतो. आणि यम राजाला शाप दिला. यमराज हा स्वर्गातला होता. स्वर्गलोकामधील देवांना शाप जर मिळाला तर त्याला कनिष्ठ योनी प्राप्त होते. यमराजाला मनुष्य योनी प्राप्त झाली. त्यावेळेस यमराजाने मांडवी ऋषीला विनंती केली, प्रार्थना केली की मला उशाप द्या. त्यावेळेस मांडवी ऋषीने सांगितलं की तुझ्याकडून हे कळत न कळत घडलं ना, म्हणून तुला उशाप देतो, जा तुला कनिष्ठ योनी मिळेल, पण त्या योनीमध्ये तू भगवंताचं अखंड चिंतन करशील. आणि ती योनी मिळाली, ती दासीपुत्र विदुर होय. आणि विदुराला कृष्ण कन्हैयाची प्राप्ती झाली. अशा न्यायदंडातून देखील भगवंताची प्राप्ती होते. राजा, तुला जो न्यायदंड मिळाला तुला देखील उर्वरित चार दिवसामध्ये तुलाही देखील भगवंताची प्राप्ती होईल. आता उद्यापासून तू भगवंताच्या अवताराच्या कथा आहेत. उद्या भगवंताचे जे एकवीस अवतार सांगितले भागवतामध्ये त्याच्याकडे आपल्याला जायचंय. चौथा दिवस वेगवेगळ्या कथा भागवतामध्ये आल्यात. त्यामध्ये भरत महाराजांचा प्रसंग आहे. राजा भरत महाराजांचा प्रसंगही आपण पाहू. उर्वरित राहिलेले जे चार दिवस आहेत ते आनंदाने ग्रहण करायचे आहेत.
मी सांगितल्याप्रमाणे जे काही नियम आहे ते नियम आपण पाळा. आनंदाने या परिवाराने या कथेचं आयोजन केलंय. या ज्ञानदानाच्या माध्यमातून आपल्याही जीवनामध्ये यथार्थ ज्ञान प्राप्त व्हावं अशी यथार्थ मागणी भगवंताच्या चरणी करतो. कथा करत असताना कथेला एकल्याचा नोहे खेळ म्हणवनी मेळ मिळविला, हा काही एकल्याचा खेळ नाही. हे सर्व गुणीजन महाराज मंडळी एवढी स्तुती केली म्हणजे त्यांनी देखील फार लक्ष घेतलं पाहिजे की उद्या थोडं जरा दिलीप महाराज आणि त्यांनी थोडं लक्ष द्या. कुछ आप समझिए, कुछ हम समझते हैं, और समझने वाले को इशारा बहुत काफी होता है.
इशारा का
यापेक्षा अधिक काही बोलायचं नाही.
नाही.
म्हणून प्रसन्नतेनं आणि प्रसन्न भावाने उर्वरित चार दिवसामध्ये आपल्याला या ताईच्या भाषेत शिवपुराण म्हणजेच भागवत महापुराणाला आपल्याला पुराण पूर्णत्वाकडे घेऊन जायचंय. महापर्वणी महापर्व काळ शिवराया शिव असलेल्या परमात्म्याची येईल. उद्या शिव परमात्म्याचं अद्भुत चरित्र आहे भागवतामध्ये, तेही उद्या आपल्याला सांगायचंय. म्हणून आजच्या आरतीसाठी कोण आहे त्यांना लगेच तुम्ही एवढं थोडं आवरा जा पटकन. आरतीवाले कोणी, चला आरतीच ताट घेऊन या, चला. कोण घेतंय आरती, चला.